सोडा बाबू गाड्या सोडा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सातच्या गाड्या सुटल्या फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रण संग्राम कोण होतो फायनल एक नंबरचा मानखडी लढत दोन गाड्यात लढत काटा किर द्या पंच एकत्रित निकाल घ्या हय आणि हॉटेल वाले आपला झाला असलं तर बरा आणि लवकर या मैदानाच्या बाहेर पडा कारण मैदानात पाऊस आला तर मैदानात बाहेर जाता येणार नाही याची ये नोंद घ्या पवन स्क्रीन बंद करा आणि निकाल घेऊन द्या पटकन